जा हात पाय करून. तरी त्या गेली ती. जा. पन्नास रुपयाचं आपण टोकन घेतलेलं आहे, ते हे घेऊन डायरेक्ट आपण त्याला देऊया. हा, उड्या मारते, उद्या अंग दुखणार आहे हिचं. हा ते बघा, व्हिडिओ मी थोडा बंद केलेला होता, पण तेवढाच मला दिसलं की हृदयाच्या खाण्याची हे बघा, तुम्हाला हसायला आले बघ. तर आम्ही हसत होतो म्हणून तृप्ती बोलली की अरे त्याच्या जरा शूट कर नाही. तर आपण आता सी फायच्या इथे पोहोचलेलो आहे आणि लहान मुलांसाठी इथे ठेवलेलं आहे बघा. तर आता आपण इथे जाऊया आणि बघूया हृदयासाठी काय काय आपल्याला खेळायला भेटेल. चल जाऊया सी फायचे. इकडे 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 चल चल. तर इकडंच दिसतंय बाबू, ते बघ समोर बघ, समोर दिसतंय का काय आहे? हृदयाचा सगळा आवडता खेळ आहे तिथे. ते हा, ती बघ काय आलं. हा, ती हा आवडता खेळ आहे तिथे, ते उड्या मारतात ना फुग्यांवर ना तिकडे. तर आता आपण तिथे जाऊया.
हॅलो गाईस,
हे बाबू बोला आता मग
हॅलो गाईस, मी सागर डांगे कोकण त्याला चिकन स्वागत
आवाज आला असेल तुम्हाला. <laughs> तर आता हे सगळं खुश झाल्यामुळे ती बोलते ना बाबू. हा, असं खेळण्यासाठी खूप आहे इथे. तर आम्हाला शनिवार रविवार सुट्टी असते म्हणून आम्ही आता आलेलो आहे. रविवारचा काल पण जॉबला होतो आम्ही. तर ज्या ज्यावेळी आम्हाला सुट्टी भेटते त्या त्यावेळी मग आपण असं काही ना काही ब्लॉग्स बनवतो. हा चल काय,
मैं मेरे घर पे साढ़े आठ बोला बेटा.
हा चल. आता किती वाजेपर्यंत माहीत नाही कारण का आपण चल तुला जाऊया. ह्या साईड जत्रा जत्रेसारखं झालेलं आहे. हा हम्म. चल त्या साईडला चल पहिलं तृप्ती, इकडनं चल, त्या साईडनं बघूया पहिलं आपण इकडनं जाऊन बघून येऊया. चल. त्यानंतर आपण बघितलेले ते मातीचे ते बनवत होते, काय म्हणतात ते पैसे आपण जमवतो ते, तर ते इथे पण आहे. या साईडला सगळं खाण्याचे स्टॉल ठेवलेले आहे, पॉपकॉर्न वगैरे सगळं सर्व आहे इथे. आणि राईट साईडला आपल्या लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे सगळं. हा जा जा पैसे दे तुझे, आपण त्याला पैसे देऊया. बघूया हा पैसे घेतो की असं तिथं फोटो काढतो. थांब पहिला बघूया. चला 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 चला, जा हाय फाय करून ये जा. हा चल चल जा, हाय फाय करून ये, हाय फाय करून ये जा. हम्म, जा हात पाय असं करून. तरी त्या गेली ते. जा मिठी मार बाबू त्याला. जा जा जा, मिठी मार, मिठी मार जा. हम्म, या साईडला आता बघा ॲव्हेंजरचं आहे. आणि हृदय हायफाय करून येतात त्यांना, हायफाय करून ये, मिठी मार त्यांना, हात कर, मिठी मार, जा मिठी मार, जा जा हे कर. हा, तर या साईडला ॲव्हेंजर्स आहे. तर चला तर बघूया बाकीचं अजून पाठीवाडी काय आपल्याला बघायला भेटते. बघूया ना. काढते का? हा काय माहित
कितीला आहे ना?
त्याला विचारूया आपण कुठे. भाऊ काय खायचंय तुला? काय खायचंय तुला?
वेफर वेफर
हा वेफर ना, काय खेळायचंय?
खेळायचंय कुठल्या गेम मध्ये बसायचं?
कुठच्या गेम मध्ये बसायचंय?
Jumping
jumping. तर जम्पिंग मध्ये या राईट साईडला फूडच आहे. तर खाणार आहे तृप्ती काय? हा अच्छा, चला पहिला खेळू द्या, नाही तर बंद झालं तर परत प्रॉब्लेम येईल. हृदयाला खाण्याचं एवढं काय नाही, पण खेळण्याचा खूप आहे. हा इथे बसणार आहेस? अच्छा तिथे जाणार आहे तृप्ती, तिथे जायचंय तिला. तर ह्या साईडला तिला फुग्यावरच खेळायला यायचंय. आणि सिफाईच्या इथे समुद्राच्या बरोबर जवळच आहे बघा, समुद्र आहे लेफ्ट आपल्या डाव्या साईडला, तर बरोबर शिवाजी पार्क मैदानाच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. इथे जायचंय. अच्छा इथे जायचंय तृप्ती. अच्छा ह्या साईडला हृदयाला उडी मारायला भेटणार नाही, आपण बाजूच्या ह्याला आपण त्याला हे करूया. हम्म. चल चल, हा हा चला. हा हा तृप्ती बघ कुठे आहे. टोकन घ्यायला लागते आणि टोकन घेतल्याच्या नंतरला आपल्याला द्यायचं आहे. तर पहिलं टोकन घेऊया. आणि हृदयाला वाटलं की आम्ही घरी घेऊन चालले. हृदय टोकन घ्या ना, चल लवकर टोकन घेऊया आणि मग जाऊया. टोकन भेटतात आहे किती आहे? पन्नास आहे. पन्नास रुपयात आपण टोकन घेतलेलं आहे, तर हे घेऊन डायरेक्ट आपण त्याला देऊया. हा दे या साईडला, हे बघा. हृदो जा जा तिकडं जम्प कर दे. ए तिकडं तिकडं वरतून वरतून ये, जा लवकर ती. हा तर बघूया तर हृदय जम्प करते का.
ऋतू हे बघ, इथे जम्प करायचंय बॉलवर, बॉलवर जम्प करायचंय, बॉलवर कर.
तिकडे जा, तिकडे जा, वरून उडी मार बॉलवर, त्या वरून उडी मार. जा. ए अध्याय, जीत उभा राहा, जीत उभा राहा. ओ वाह, क्या ये हा बघ, इथेच उड्या मार.
ऋतू हृदया काय?
आता मोठी उडी.
मोठी आहे ना मम्मी, मोठी होणार नाही.
हा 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 मग जा त्या बॉलवर उडी मारते बघ, उड्या मारते बघ सगळे, जा. उड्या मारते, उद्या अंग दुखणार आहे हिचं. हा ते बघा, आम्हाला रात्री मसाज करायला लागणार आहे बहुतेक आज. हा काय एवढ्या उड्या मारते ते आता काय वाटत नाही, नंतरला मग बोले पप्पा पाय दुखतात आहे, हात दुखतात आहे. आता बघूया, खेळून द्या तिला तरी, त्याच्यानंतर मग आपण खायला जाऊया. ते बघा तो दादा उडी कशी मारते अशी मारता. हा तर आता टायमिंग झालेलं आहे, आता उतरवते. चल हे बघ, हे बघ, आमची बघा अजून मन भरत नाही, ते बघा गेले पटापट. तर आता झालेलं आहे. जम्प कर ऋतू, जम्प कर ऋतू, जम्प कर. हा हे बघ, हे बघ, हे बघ. चल. ये
वो भाई बोले ना.
मम्मी खायला या, चला बघूया काय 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 घेते तृप्ती, बघूया चला. जास्त कारण का घरी आज रविवार असल्यामुळे मच्छी बनवलेली आहे. तर हृदयाचा आवडता आपण घेऊया, काय भेटते बघूया. चल ह्या साईडला फ्रेंच फ्राईज आहे, म्हणजे ते बटाट्याचा, तर ऋतूचा सगळ्यात फेवरेट आहे. पुढे पुढे बघूया. तर ह्या साईडला समोसे वगैरे. हम्म काय आहे
काहीतरी वेगळं आहे असं, नळी नळीमध्ये काहीतरी.
बघ, काय आहे विचार ना. ते बघ, इथे बघ बोर्डवर, हे बघ, हे बघ तृप्ती, इथे बघ काय आलू काय उलट आहे. एक स्टॉल आता बंद होत आलेले आहे. आणि हा ह्या साईडचे बंद झाले.
तर चला मग हे काय घेते? फ्रेंच फ्राईज घेते, फ्रेंच फ्राईज घेते, फ्रेंच फ्राईज. फ्रुटी चल मग तिथेच.
काय
फ्रुटी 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 नको, थंड आम्ही देत नाही कारण का तिची अजून एक्झामच आहे, म्हणजे परीक्षा चालली आहे सतरा तारखेपर्यंत.
पेपर चार पाच पेपर
तृप्ती हे खाणार आहे पोटॅटो ट्विस्ट बाबा.
चांगलं लागतं.
हा बघ ट्राय कर ये. हम्म, हे बघ.
परत ते न तिचं नाही ना संपणार.
नाही नाही त्याला सांगू नये का ऑर्डर देऊ नये ना, त्याला आपण ऑर्डर देऊ नये या. हा तर इथे आपण एक घेऊया. किती आहे ते बघा.
आणि तर तुझा पिगी बँक राहून जाईल.
आता आम्ही ते ऑर्डर दिली. एक घेतेस ना, एक घे. हम्म. हा आपली ऑर्डर बनवेल.
गरम आहे.
थांब ऋतू.
पोटॅटो.
हम्म साईडला तृप्तीला घेतलेलं आहे आणि हृदया पहिला तृप्तीलाच बघतो कारण का हृदयाला माहित नाही खाणार की नाही. नाही खाल्लं तर मग आपण फ्रेंच फ्राईज घेऊया ती ती. ऋतू हे खाणार आहेस ना स्टिकवाला? ट्राय कर ते स्टिकवाला ट्राय कर, म्हणजे तिला अजून माहित नाहीये, फर्स्ट टाइम ती खाते. घे जा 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 घे. तर इथे आपली ऑर्डर आलेली आहे. हा हळू खा, ती गरम आहे, थांब गरम आहे नाही तर चटका बसेल. ह्या साईडला हृदय इकडे खाते. हृदय दाखव इथे, हे बघा <laughs> कसं आहे, मस्त आहे ना? मम्मीला भरव, तिला हिला मम्मीला भरव. हा तर हृदयाने फर्स्ट टाइम ट्राय केलेलं होतं. तर या साईडला म्युझिक आहे म्हणून थोडासा आवाज कमी येईल आपला. तर चला पटापट खाऊन घेऊया आणि त्याच्यानंतरला मग बघूया अजून जर हिला जर काय वाटत असेल खाण्यासारखं तर मग आपण ठिकाणं घेऊया. व्हिडिओ मी थोडासा बंद केलेला होता, पण तेवढाच मला दिसलं की हृदयाच्या खाण्याची हे बघा तुम्हाला हसायला येईल बघ. तर आम्ही हसत होतो म्हणून तृप्ती बोलली की अरे त्याच्या जरा शूट कर नाही जरा थोडासा मध्ये जरा हसण्यासारखा पण आपला होऊन जाईल. ऋतू खा. हा बघा हे बघा, हे बघा. तर थोडासा असा विनोदाचा भाग एक झाला आपला. या साईडला आम्ही असे बसतो आणि कधी शनिवार रविवार आला सुट्टी आली तर मग हृदयाला आम्ही बाहेर खेळायला घेऊन जातो. तेवढंच थोडंसं तिला पण बरं वाटतं, कारण का सोमवार ते शनिवार पूर्ण ते अभ्यासातच असते. हा दिवस आता थोडासा म्हणजे आम्ही तर निघालेलो साडेसात वाजता, सगळं फिरत फिरत मग ह्या साईडला आलो शेवटी. आता हे संपवूया, त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज नको ना आता, हेच खाऊया ना, हे खाऊन टाक. हो आवडलं ना तुला? हा आवडलंय. आता प्रत्येक आता फ्रेंच फ्राईजचं हे कमी होणार. आणि आता कुठे काय दिसलं पुढे आपली जत्रा पण येणार आहे प्रभादेवीची, तर तिथे पण असं हे काय दिसलं की ती खायला चालू करणार बहुतेक, असा अंदाज आहे माझा. <laughs> पण खाऊन द्या, खाण्याबद्दल तर काही नाही. ए इथे तृप्तीला चना मसाला पाहिजे होता. कितीला आहे? कितीला बोलला?
किती?
तीस रुपये. थांब ना, तुला तो हे पाहिजे का सोडा? गोडी सोडा खाय पिणार आहे? नको, थंडा मी पियत नाही जास्त करू. हे बे, हे का बाबू, मस्त आहे बघ चना मसाला. हे घे, ठीक आहे. आपला चना मसाला आलेला आहे. चना मसाला होता आणि ऋदूला नको आहे ना? ऋदू बघ सांग, नको आहे ना? हा नको, तिला नको झालाय तर आम्ही खावतोय. नको कसं आहे? हे घे पैसे बघ. तर आम्ही खाऊन बघ. नको. हम्म मस्त आहे भाऊ. बघूया खाते काय.
एक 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 घे.
एक बाईट, एक बाईट.
मग खेळणी नाही घेणार, फक्त खाऊन बघ भाजी सारखं.
हा खेळणी नाही. हम्म हम्म कसं आहे? मस्त आहे ना? तिखट पण आहे आणि आंबट तिखट असा पूर्ण हे येत आहे, त्याचा टेस्ट येते. आम कशी वाटली आहे?
आमची विद्या लाईक करा, सबस्क्राईब करा, सप्लाय करा, सबस्क्राईब.
ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आम्हाला.